श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव लिहायलाही विसरू नका. आजपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येक घरामध्ये घटाची स्थापना देखील झालेली आहे. या नवरात्र उत्सवामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. वर्षातून हे नऊ दिवस जे असतात तर ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. आपल्या घराचं, आपल्या कुळाचं रक्षण व्हावं यासाठी आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. तिच्याप्रती ऋण व्यक्त करण्याचे हे नऊ दिवस असतात. या नऊ दिवसामध्ये आपण दुर्गा सप्तशती, सिद्धकुंजिका स्तोत्रम, देवीचा मंत्र, देवीचे स्तोत्र सर्वांचंच या नऊ दिवसांमध्ये आपण पठण करत असतो आणि आपल्याला त्याचं फळ देखील मिळत असतं. पण त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचं जे पुण्य आहे तर ते आपल्याला अजून मिळेल. तर त्यासाठीच आजचा हा एक उपाय आपल्याला या नवरात्रीमध्ये करायचा आहे. आता कशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम आता हा उपाय तुम्ही जर घट बसवलेले असेल तर घटासमोर करा आणि घट नसेल बसवलेला तर आपल्या देवघरामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. घरामध्ये सुतक, पिरियड्स, विटाळ असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. हा उपाय तुम्हाला कधीही करायचा आहे तर नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये दसऱ्यापर्यंत तुम्ही कधीही हा उपाय कर करू शकता. आता हा उपाय आपण कशासाठी करत आहोत तर घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरामध्ये जे आपण कष्ट करतोय त्या कष्टाला कुठेतरी यश मिळत नाही, आपल्या प्रयत्नांना कुठेही यश मिळत नाही, तर त्या प्रयत्नांना आपल्याला यश मिळावं, प्रत्येक कामामध्ये यश मिळावं, घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी, त्याचबरोबर घरातील गरिबी संपून जावी यासाठी हा नवरात्रीमध्ये उपाय केला जातो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या उपायासाठी आपल्याला तीन वस्तू लागणार आहेत. आता हा उपाय करण्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या मनामध्ये कुठेही किंतु परंतु येताना कामा नये की आता मी हा उपाय करते त्याचा मला फायदा होईल का किंवा नाही होणार, अशा शक्यता करून मनामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रश्न आपल्याला आणायचे नाही आहे. उपाय केला की नक्कीच आपल्याला त्याचं फळ मिळतं, लेट पण मिळतंच नक्कीच, फक्त आपल्या मनात श्रद्धा ही असलीच पाहिजे. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे हा उपाय करण्यासाठी आता कोणकोणत्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. सर्वात प्रथम एक सुपारी आपल्याला घ्यायची आहे. आता ही जी सुपारी तुम्ही घेणार आहात तर ती सुपारी पूजेतील सुपारी वापरायची नाही, म्हणजे आपल्याकडे पूजलेल्या वगैरे सुपारी असतात घरामध्ये तर ती घ्यायची नाही, तर तुम्हाला नवीन सुपारी ह्या उपायासाठी लागणार आहे. त्याच्यानंतर पाच लवंग आणि पाच वेलची घ्यायच्या आहेत. आता लवंग ह्या तुटलेल्या फुटलेल्या अशा घेऊ नका, ज्या अखंड फुलवाल्या लवंग असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर ल वेलचीसुद्धा तुटलेल्या वगैरे घेऊ नका, त्या अखंड वेलची ज्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने ह्या तीन वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत, लवंग, वेलची आणि सुपारी.
आता हा उपाय तुम्ही ज्या दिवशी देवघरामध्ये करणार आहात किंवा घटासमोर करणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला अगोदर स्वच्छ आसन टाकायचं आहे देवघरासमोर. तिथे एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक लाल कलरचा कपडासुद्धा तुम्ही घेऊ घेऊन ठेवायचा आहे जवळ आणि धूप दीप अगरबत्ती करून घ्यायची आहे. संध्याकाळी किंवा सकाळी कोणत्याही टायमिंगमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. आता हे जे साहित्य आपण घेतलेलं आहे तर हे साहित्य तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे. हातात घेतल्यानंतर आता तुम्हाला काही सेवा सांगणार आहे या साहित्यांवरती करायला. म्हणजे हे जे तीन वस्तू आपण घेतलेल्या आहे तर याला आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. आता अभिमंत्रित कशा पद्धतीने करायचं ते बघा. सर्वात पहिली एक माळ तुम्हाला नवार्णव मंत्राची करायची आहे. म्हणजे किती वेळेस तर एकशे आठ वेळेस नवार्णव मंत्र म्हणायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राची एक माळ करायची. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे ह्याच ज्या वस्तू आहेत त्यावरती दुसरी जी सेवा करायची आहे ती व्यंकटेश स्तोत्रांची, तिसरी जी सेवा करायची आहे ती म्हणजे श्री सुक्तमची. तर ह्या तीन सेवा ह्या सर्व वस्तू हातामध्ये ठेवून तुम्हाला करायच्या आहेत. आता ह्या सेवा झाल्या की त्यानंतर तुम्हाला ह्या सर्व वस्तू एका लाल कलरच्या तुम्हाला कपड्यामध्ये बांधायच्या आहेत किंवा याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. आता आपली पोटली तयार झाली की तुम्ही ज्या दिवशी नवरात्रीच्या ही पोटली तयार करणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला ती देवघरामध्ये ठेवायची आहे किंवा जर घट बसवलेला असेल तर घटासमोर तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. तिला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. देवीकडे प्रार्थना करायची आहे की मी जे काही घरामध्ये काम करते त्यामध्ये मला यश मिळू दे, माझ्या पतीला यश मिळू दे, माझ्या घराची, माझ्या मुलांची, माझ्या पतीची खूप प्रगती होऊ दे अशी देवीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ज्या दिवशी तुम्ही ही पोटलेली ठेवलेली आहे त्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर ती तिथेच देवघरामध्ये किंवा घटासमोर ठेवायची. दुसऱ्या दिवशी ती उचलून आपल्याला आपल्या कपाटामध्ये किंवा आपल्या पर्समध्ये, आपल्या पाकिटामध्ये ही पोटली तुम्हाला ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. हा उपाय जर आपण केला तर नक्कीच आपल्या जीवनातल्या ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत त्याही दूर होण्यासाठी मदत होते आणि घरातील गरिबीसुद्धा संपून जाण्यासाठी मदत होते. आता ही पोटली आपल्याजवळ केवळ ठेवायची तर तुम्ही एक वर्षभर ठेवायची आहे. पुढच्या नवरात्रीमध्ये तुम्हाला ही पोटली विसर्जित करायची आहे. आता तुम्ही ही पोटली तुमच्या व्यापाराच्या व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकता. जर तुमचा एखादा व्यापार व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी ठेवा, नोकरीच्या ठिकाणी ठेवला तरीही चालेल. तुम्ही देवीकडे तुमच्या मनातील इच्छासुद्धा मागू शकता की तुमची जी काही कठीण इच्छा आहे तर ती पूर्ण कर, अशी सुद्धा देवीला प्रार्थना आपल्याला करायची आहे. देवीला फक्त आपली सेवा महत्त्वाची असते, त्यामुळे हा अगदी साधा आणि सोपा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती, अखंड लक्ष्मी प्राप्ती म्हणजे खूप पैसा येईल असं मी अजिबात म्हणणार नाही, तर आपल्या कष्टानुसार आपल्याकडे पैसा येईल, त्यासाठी आपल्याला कष्ट करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. तर आता हा उपाय सुतक, पिरियड्स, विटाळमध्ये अजिबात करू नका आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत हा उपाय आपल्याला करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.